Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. खुलताबाद येथून जवळच असलेल्या धार्मिक आणि पर्यटन स्थळ असलेल्या सुलीभजन येथील दत्तात्रय मंदिर परिसरात रील्स बनवताना कार दरीत कोसळून झालेल्या अपघातात युवतीला प्राण गमवावा लागलाय. ही थरारक घटना सोमवारी दिनांक सतरा जून रोजी दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. श्वेता दीपक सुरवसे, वयवर्ष तेवीस, राहणार हनुमाननगर, छत्रपती संभाजीनगर असं मृत तरुणीचं नाव आहे. याबाबत अधिक सविस्तर माहिती अशी की श्वेता सुरवसे ही मित्र शिवराज संजय मुळे, वयवर्ष पंचवीस, राहणार हनुमाननगर याच्यासोबत काल दुपारी छत्रपती संभाजीनगर येथून कारमधून सुलीभजन येथील दत्त मंदिर परिसरात आली होती. येथे श्वेतानं कार चालवताना असतानाचे रील्स बनवण्यास शिवराज यास सांगितले. मात्र रिव्हर्स गिअर पडून एक्सेलेटरवर दाब पडल्यानं कार वेगानं मागे जात थेट डोंगरावरून खाली दरीत कोसळली. या भीषण अपघातामध्ये श्वेताचा जागीच मृत्यू झालाय. घटनास्थळी खुलताबाद पोलिसांनी पंचनामा करून मुलामुलीच्या नातेवाईकांना बोलावून घेतलं. वाहन चालवीत येत नसताना ते बळजबरीनं चालून स्वतःच्या अथवा इतरांच्या जीवाच्या मृत्यूच्या कारणीभूत ठरण्याचे प्रकार वाढतायत. तसेच मंदिर परिसरातील डोंगराच्या बाजूला कठडे असते तर ही घटना घडली नसती, अशी ही चर्चा परिसरात आहे.
Clutch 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 clutch.
Sandhya लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, खुलताबाद. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.